महाशिवरात्रीला महिलांनी ह्या उपाय किंवा सेवा करायच्या आहेत. वर्षातून फक्त एकदाच हे उपाय किंवा सेवा करता येतात. आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी ही सेवा करा. वाटी, पेला किंवा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी भरा, उजवा हात त्यावर ठेवा. शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही एक तास, अर्धा तास किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटला तरीही चालेल. कोणता? ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. त्यानंतर ते पाणी सेवा केल्यापासून तर उपवास सोडतात तोपर्यंत तसंच झाकून आपण देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर ते पाणी प्यायला द्यावं. पितृदोषासाठी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याचा शिवपिंडीवर अभिषेक करावा. घराला नजर लागली असेल, वास्तुदोष कमी व्हावेत यासाठी उजव्या हातात काळे तीळ घ्या. मुख्य दरवाजाबाहेर उभं राहून नेहमीप्रमाणे नजर काढतो. सात वेळा हात गोलाकार फिरवत ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. नंतर ते तीळ कचऱ्याच्या बादलीत टाका किंवा प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवा. घराची नजर काढलेले काळे तीळ घरामध्ये आणू नका. उपाय करताना कोणाशीही बोलू नका. नंतर घरात येऊन हात पाय धुवा. नंतर तीळ बांधून तसंच ठेवू नका, तर ते कचऱ्यात फेका. हा उपाय केल्याने घरातला वास्तुदोष नक्कीच कमी होतो.